मराठा विरुद्ध ओबीसी अशी स्पष्ट लढत महाराष्ट्रातल्या कोणत्या मतदारसंघात पाहायला मिळणार असेल तर ती बीडमध्ये. उद्या बीडमध्ये होत असलेल्या चौथ्या टप्प्यातील मतदानासाठी भाजपकडून Pankaja Munde तर शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. मुंडे कुटुंबाच्या प्रस्थापित राजकारणाला बीडच्या बालेकिल्ल्यात कुणाला साधं नखही लावता आलेलं नाहीये आणि त्याच्या जोरावर आधी गोपीनाथ मुंडे, मग दोन टर्म Pritam Munde आणि आता Pankaja Munde लोकसभेवर जाण्यासाठी मैदानात आहेत. धनंजय मुंडे महायुतीत आल्यामुळं आपल्या बहिणीसाठी त्यांनी जिल्ह्यात फिल्डिंग लावले. कागदावरही पंकजाताईंना Beed Lok Sabha सोपी जाणार असली तरी ग्राउंड रियालिटी काही वेगळंच सांगते. अगदी शेवटच्या काही दिवसात शरद पवारांनी बीडचं समाजमन ओळखून टाकलेले काही डाव पाहता Pankaja Munde यांची खासदारकी सध्या तरी धोक्यात दिसते. मराठा विरुद्ध ओबीसी अशी जातीची किनार असलेल्या मतदारसंघात सध्या समान अटीतटीचा सामना आहे. त्यामुळे बीडमध्ये मुंडे जिल्ह्यावरचं आपलं निर्विवाद वर्चस्व कायम ठेवणार की परिवर्तन होऊन बजरंगाची कमाल बघायला मिळणार, याचीच साध्या सोप्या भाषेतील फोड करून सांगतोय आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. गोपीनाथ मुंडे नंतर त्यांचा राजकीय वारसा पुढे चालवला तो Pankaja Munde यांनी. फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये त्या आमदार झाल्या, मंत्रिपदी त्यांच्या वाट्याला आलं. पण हळूहळू मुंडेंच्या प्रस्थापित राजकारणाला महाराष्ट्र भाजपकडून साईडलाईन केलं जाऊ लागलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्वतःच्या बालेकिल्ल्यात म्हणजे परळीमधूनच त्या आमदारकीला पडल्या. यानंतर भाजपकडून राम शिंदे, धनंजय महाडिक, गोपीचंद पडळकर, मेधा कुलकर्णी या सगळ्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं. पण यावेळेस डावलण्यात आलं ते म्हणजे Pankaja Munde यांना. यानंतर Pankaja Munde यांची पक्षावरची धुसफूस अनेकदा बाहेर पडत होती. जाहीर सभेतून त्यांनी ती अनेकदा बोलूनही दाखवली. विनोद तावडेंच्या हस्तक्षेपामुळे म्हणा किंवा ओबीसी मतं विरोधात जाऊ नये यासाठी केलेली ही खेळी. पंकजाताईंना पक्ष कार्यकारिणीची जबाबदारी देण्यात आली, पण त्यांचं मन त्यात काही रमलं नाहीये. अखेर दोन हजार चोवीसची भाजपसाठी प्रत्येक सीट महत्त्वाची असल्यानं Pritam Munde यांच्या जागी थेट Pankaja Munde यांना देत खासदारकीच्या मैदानात उतरवण्यात आलंय. भाजपने ही खेळी करून एका दगडात दोन पक्षी मारलेत. पहिला म्हणजे पंकजाताई आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर केली आणि दुसऱ्या बाजूला बीडचा गड भाजपसाठी आणखीनच मजबूत केलाय. तर पंकजाताईंच्या विरोधात शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे आणि ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचे मानल्या जाणाऱ्या बजरंग बाप्पांना लोकसभा मिळावी यासाठी पवार आणि मुंडे या दोघांनीही बरेच प्रयत्न केले, तेव्हा ती उमेदवारी त्यांना मिळालीही. दोन हजार एकोणीसला बाप्पांनी सर्व ताकदीनिशी Pritam Munde यांना टफ फाईट दिली, पण मोदी लाट, ओबीसी वंजारी जातीचे समीकरण आणि मुंडे नावाला मानणारा हक्काचा मतदार यांच्या जीवावर प्रीतमताई पुन्हा खासदार झाल्या. यानंतर बजरंग बाप्पा हे जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच ॲक्टिव्ह राहिले. साखर कारखान्यांच्या माध्यमातून त्यांनी विणलेलं उद्योगधंद्याचं जाळं, त्यामुळे बजरंग बाप्पा यांची पॉलिटिकल इमेज चांगलीच बिल्डअप झाली. त्यामुळे मेटे की सोनवणे या वादात सोनवणे यांची सरशी झाली आणि सोनवणे विरुद्ध मुंडे अशी बीडची लढत फिक्स झाली.
सध्या महायुती एकाच छताखाली निवडणुकीला सामोरे जाते. त्यात धनंजय मुंडे यांची ताकद भाजपला जोडली जाणार असल्यानं बीडमध्ये पंकजाताई यांचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. पण जातीच्या राजकारणावर ज्या बीडचा खासदार ठरतो तिथं मात्र ग्राउंड रिअलिटी पाहता पंकजाताईंना बजरंग बाप्पा जड जातील आणि त्याचं पहिलं कारण म्हणजे मराठा आरक्षणाचं मूळ. मनोज जरांगे पाटलांनी ज्या मराठा आरक्षणाची ठिणगी पेटवली त्याचा सेंटर पॉईंट होता बीड जिल्हा. जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाज एकवटला. त्यात छगन भुजबळांनी ओबीसी एल्गार करून मराठा विरुद्ध ओबीसी यांना एकमेकांच्या विरोधात उभं केलं. याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट कुठे बघायला मिळणार असेल तर तो Beed Lok Sabha मतदारसंघात. वंजारी समाज आणि ओबीसी समाजाचा मोठा सपोर्ट हा भाजपच्या आणि पर्यायानं मुंडेंच्या पाठीशी राहिलाय. पण शरद पवारांनी बीडमध्ये मराठा कार्ड खेळत बजरंग बाप्पा सोनवणे यांना तिकीट दिलं. त्यामुळे बीडच्या लोकसभेला मराठा विरुद्ध ओबीसी अशी जातीची कडवी लढत पाहायला मिळणार आहे. मनोज जरांगेंनी स्पष्ट भाषेत मराठा उमेदवाराचं काम करा असा आदेश कार्यकर्त्यांना दिल्यानं बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणेंच्या पाठीशी मराठ्यांची मोठी ताकद लागू शकते आणि हाच बजरंग बाप्पांचा प्लस पॉईंट ठरणार आहे. केज हा पट्टा Bajarang Sonawane यांचा, या पट्ट्यात त्यांचा साखर कारखाना आहे. त्यामुळे ऊसाचं राजकारण या भागात प्रभावी ठरेल. तसेच जातीची तुतारीही त्यांनी जोरदारपणे फुंकले आणि याचाच परिणाम आंतरवाली सराटीला जवळ असणाऱ्या गेवराई, माजलगाव या पट्ट्यात तुतारीला चांगलं लीड मिळेल असं बोललं जात आहे. मराठा समाजानं Bajarang Sonawane यांचं गावोगावी मोठं स्वागत केलंय. तर दुसऱ्या बाजूला Pankaja मुंडेंची अनेक गावात प्रचारसभा होत असताना मराठा समाजाकडून त्यांची अडवणूक करण्यात आली. यावरून जरांगे फॅक्टरमुळे मतदारसंघाचं वारं काही प्रमाणात तुतारीच्या बाजूने वळायला दिसतंय. बीड लोकसभेवर मागील पंधरा वर्षापासून मुंडे कुटुंबाचा सदस्य हा खासदार राहिलाय. मात्र असं असूनही विकासाच्या अनेक मुद्द्यांना मतदारसंघात साधा स्पर्शही करण्यात आलेला नाहीये. सध्याही बीडच्या लोकसभेच्या प्रचारात विकास कामांच्या मुद्द्यांचं कमी आणि जातीच्या राजकारणावर सर्वाधिक भर दिला गेलाय. त्यामुळे मुंडे घराण्याविषयी मतदारांच्यात अँटी इन्कम्बन्सी तयार झाले आणि याचा मोठा फटका हा Pankaja मुंडेंना मतदारसंघात बसू शकतो. त्यात महाविकास आघाडीने लावलेली ताकद आणि शरद पवारांचा प्रचारातला सक्रिय सहभाग या सगळ्या गोष्टी बजरंग बाप्पांच्या पथ्यावर पडू शकतात. पण अजितदादांनी लावलेली ताकद, भाजपचं स्ट्रॉंग केडर, मुंडे कुटुंबाचा एक दिलाने चाललेला प्रचार आणि बंजारा समाजाची पारंपरिक वोट बँक हे सारं काही मुंडेंना लोकसभेच्या मैदानात प्लसमध्ये ठेवतंय. त्यामुळे ऊसतोडीपासून ते पाण्यापर्यंतच्या अनेक मूलभूत प्रश्नांनी आजही पीडित असलेल्या बीडकरांचं जगणं सुसह्य करेल असा परफेक्ट खासदार कोण असू शकतो? बजरंग बाप्पा सोनवणे की Pankaja Munde? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.